धारूर घाटात आज पुन्हा अपघात झाला. मोटारसायकल टेम्पोच्या धडकेत एकाचा मृत्यू तर दुसरा गंभीर जखमी. खामगाव पंढरपूर मार्गावर धारूर घाटात आज सकाळी अकरा वाजेच्या दरम्यान तेलगावकडून धारूरकडे येणे येणारी मोटरसायकल क्रमांक एम एच चोवीस ए के नऊशे सहासष्ट व धारूरहून तेलगावकडे जाणारा टेम्पो एम एच बारा जी टी दहा अडुसष्ट यांची धारूर घाटात अरुंद रस्ता व अवघड वळणावर जोरदार धडक झाली असून यामध्ये एक मृत्यू पावला असून दुसरा गंभीर जखमी आहे. या अपघाताची माहिती मिळताच स्थानिक नागरिक, धारूर येथील सामाजिक संघटना तसेच पोलीस प्रशासनाने धाव घेऊन गंभीर जखमी असणाऱ्या व्यक्तींना तात्काळ धारूर येथील ग्रामीण रुग्णालयात दाखल केले. या सतत होणाऱ्या अपघातांमुळे स्थानिक नाग नागरिकातून तीव्र संतापाची लाट उसळलेली आहे. लोकप्रतिनिधींनी या अरुंद घाटाचे व अवघड घाटाचे काम लवकर मार्गी लागावे अशी मागणी नागरिकातून होत आहे.